तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आता माझं चाललं आहे विठ्ठल रुक्मिणीचा अभिषेक, म्हणजे दह्या दुधाने न्हाणून त्यांना मस्त देवारात ठेवायचं आहे. तर किती दिवसापासून वाट बघत होते की मला विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती पाहिजे. तर सगळ्यांच्या घरी बघितली तर मला पण वाटलं आणि मी म्हटलं आता इथं सोय नाही एवढी ठेवायला, त्याच्यामुळं त्याची व्यवस्थित स्थापना झाली पाहिजे. तर म्हटलं चला, छोटी कवाना म्हटलं आजीबाबाला मूर्ती आणा. तर मी मस्त ते देवांना न्हाणून वगैरे घेते आणि मस्त एका छोट्या पिढ्यावर देवांना ठेव. तर देवाला आंघोळ वगैरे घातली आणि स्वच्छ पुसून मग आता मी तिथं पिढ्यावर जागा केली छोटीशी तिथं, मग तिथं देवांना आता ठेवून देते. त्याच्यानंतर त्यांना चंदन मस्त वाहून आणि त्यांना थोडंसं माळी वगैरे वाहते फुलांच्या आणि त्याच्यानंतर फुलांनी त्यांना देवांना छान सजून घेते. आणि देव पण न्हाणायचे मला, तर आता मी देव पण न्हाणून घेते लगेच देवारामधले. तर आता मी देव पण न्हाणून घेते, म्हणजे सगळ्या देवांची सोबतच पूजा होऊन जाते. तर देवारा स्वच्छ झटकून वगैरे घेतला होता आणि त्याच्यानंतर मग सर्व देवांना न्हाणून आणि व्यवस्थित एका आसन बसन जे आपलं जे बसन असतं त्यांनी पुसून घेते. तर देवांना मी पुसायला एक लालच कपडा केलेला आहे, त्याच्यामुळे मी त्यांनी स्वच्छ देव पुसून घेत राहते, कारण ओले देव ठेवता नाही देवाऱ्यामध्ये. तर माझे देव वगैरे न्हाणून झाले आणि मी अशा प्रकारे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ठेवलेली आहे छोट्या पिढ्यावर. एक शॉल आथरली छोटीशी खाली आणि फुलांनी असं मस्त देवांना सजवलं आहे आणि दिवा वगैरे लावला, अगरबत्त्या लावल्या आणि देवपूजा माझी झाली. तर आता मला अवधूचा डब्बा करायचा आहे शाळेचा आणि आज थोडं उशीर झाला, कारण आजी बाबा काल लेट आले पंढरपूरवरून, त्याच्यामुळे मग त्यांचे जेवणं खावणं सगळं आवरलं, भांडे पोरं पण बसले त्यांच्याजवळ केवर पण, आणि भक्ती पण सारखी आठवण काढत होती, त्यामुळं भक्ती पण आजीसोबतच काल मस्त केवर गप्पा मारत बसली होती रात्री. तर देवपूजा झाली आणि मुलांचं पण आवरलं होतं. भक्ती पण आता अंगणवाडीत निघाली आणि बघा ती मस्त मूर्तीकडे बघते, तिला पण खूप आवडलं आणि छान असं तिने मस्त गुलाबी फ्रॉक घातला होता. देवाचं दर्शन घेतलं, आजीचं दर्शन घेतलं आणि आता माझ्या पाया पडायला येऊ राहिली. तर व्हिडिओत ते दिसलं नाही पाया पडताना. तर बघा आजीचा पण मस्त आशीर्वाद घेतला आणि तिने पण आजीला आशीर्वाद दिला. तर आता आमची भक्ती चालली अंगणवाडीमध्ये आणि आजीची खूप लाडकी आमची भक्ती आणि आता बाबांसोबत ती चालली अंगणवाडीमध्ये. तर इथं मी गिलक्याची भाजी आणि सोयाबीनची कोरडी भाजी डब्याला पण म्हटलं करू. तर स्वयंपाक झाला आहे. तर चला आता स्वयंपाक झालेला आहे ना, म्हटलं आता घरं पुसून घेऊ. आणि पोरं पण आता शाळेमध्ये गेलेले, भक्ती पण मस्त अंगणवाडीत गेली. तर पटपट आता काम आवरून घेते, त्याच्यानंतर बघू मग दिवसभराचं काय नियोजन आहे काय नाही. जिप्सो असू शकतो किंवा दुसरं पण कामं असू शकत्या. आणि तिकडं पण गुलाबामध्ये बाहेर आल्या निंदायला, तर मग तिकडे पण जाऊ शकतो. त्याच्यामुळे म्हटलं चला आता ना घरातला पटपट आवरून घेते आणि त्याच्यानंतर आता मला अजून धुणं धुवायचं आहे, कारण भरपूर कपडे निघालेले. आजी बाबाचे पण पंढरपूरला गेले, तर मग त्यांचे पण कपडे खूप खराब झालेले.
तर मी आता आले इथं धुणं धुवायला. धुणं भरपूर आहे, बुडून ठेवलं आहे. आजी बाबाच्या जत्राचे कपडे, काही काही आमचे कपडे. मग आता भरपूर धुणं आहे. तर घरातलं सगळं आवरलेलं आहे, स्वयंपाक, धुणं, भांडे वगैरे, घर झाडलं, पुसलं, देवपूजा झालेली आहे. मुलं गेले शाळेमध्ये. आता मी एवढं धुणं पटापटा धुवून घेते. इकडं भरून ठेवलं होतं, मग त्याच्यातलंच पाणी आता उपसून घेते आणि संपल्यावर मग नळी लावून देता येते. तर इथं पाण्याला टिपलं करेल मी. तर थोडं ना पावसाचं वातावरण आज होतं, पण म्हटलं चला बाहेरच कपडे टाकू, निथरून तरी जातील लवकर. आणि कपडे पण जास्त होते, त्यामुळं मग बाहेर पटकन सुकता आणि पॉली हाऊसमध्ये तर सुकता, पण मग कसं असं कधी कधी ना कपड्यांचा वास येतो, असा उबट वास येतो. त्यामुळं मग ना म्हटलं आधी थोडेसे बाहेर निथरून द्यायचे, मग मध्ये टाकून देऊ. तर आता पटपट सगळे कपडे मी वाळत घालून घेते. आणि आज आहे 2 बॉक्साची ऑर्डर आलेली, तर मग माल पण काढायचा आहे, कारण आज पण त्या बाया नाही येणार खुडायला. तर म्हटलं चला मिस्टरांना बोलले आपण खुडू, पण मग मिस्टर ना तिकडच्या मळ्यामध्ये गुलाबाला गेले पावडर मारण्यासाठी. आणि मी आता माझं घरातलं सगळं काम व्यवस्थित आवरून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग मला 2 बॉक्साचा माल काढायचा आहे, तर मी खुडून घेईल. मग तोपर्यंत मिस्टर येतील, मग आम्ही पटपट पॅकिंग करून घेतो. तर इथं माझे सगळे कपडे धुवून झाले आणि मी सगळे वाळत टाकले. वातावरण पावसाचं आहे, पॉली हाऊसमध्येच टाकायचे होते, पण मग मोठे कपडे होते, हे कांबळे पंढरपूरला नेलते बाबांनी, त्यांनी सगळे कपडे व्यवस्थित धुवून वाळत टाकलेले. आणि आला पाऊस तर मग टाकल पॉली हाऊसमध्ये. आता मी जेवण वगैरे तर आता मी आले जिप्स खुडायला आणि इकडं मागं जे आहे गल्ल्या खुडलेल्या काही, ज्या दाट गल्ल्या आता त्या मी खुडून घेते पटपट. तर इकडं जास्तच उमललं आहे फुलं. तर 2-3 दिवसापासून ऊन पण खूप पडलं होतं ना, त्याच्यामुळं मस्त माल उमलून गेला आहे, पूर्ण सफेद फुलं आहे. तर असे बुडापासून काढू राहिले आणि काही गल्ल्या सोडल्या आहे बायांनी इकडच्या, तर त्या सगळ्या 2-3 गल्ल्या काढून घेते अगोदर, कारण की मागच्या गल्ल्या खुडलेल्या आहे आणि ज्या दाट गल्ल्या आहे ना त्याच काढून घेऊ राहिले. आणि जसं आपण म्हणतो ना अशा कुरमुऱ्या फुललेला एकदम असं एकदम पॉपकॉर्नसारखा असा फुलांचा त्याची बड झालेली आहे, एकदम फुललेला आहे माल. नाही तर मध्ये मध्ये माल आहे ना उमलतच नव्हता लवकर, कारण नुसतं आपट्याचं वातावरण राहायचं ना, त्याच्यामुळं थंड हवेमुळं आणि गारवा निर्माण करायचं वावरामध्ये, त्याच्यामुळं माल नव्हता उमलत. पण बघा असं मस्त एकदम असे फुगलेला माल आहे, एकदम भारी बड आहे. तर आता 2 बॉक्साचा माल मी इथं पटपट काढून घेते. जड बंडल आहे, मी छोटा बांधणार होते पण तो माझ्याकडनं मोठा बांधला गेल्या आणि खूप जड आहे. आता हा पटकन पाण्यात टाकून देते मी, म्हणजे चांगला कडक होऊन राहील.
तर फुलं खुडून आले होते आणि त्याच्यानंतर आता बसलो आम्ही पॅकिंगला. 15-20 मिनटं बंडल ठेवले पाण्यामध्ये आणि बंडल चांगल्या प्रकारे कडक झाले, म्हणजे ज्या पत्ती असते बंडलची पानाची मागची ती कडक होऊन द्यायची थोडीशी, म्हणजे मग सुकत नाही आणि व्यवस्थित मग कडक माल तिकडं जातो तो व्यापाऱ्यांपर्यंत. तर मग मी ना काय केलं, बंडल 15-20 मिनटं पाण्यामध्ये ठेवले, तोपर्यंत थोडे वेळ मग बसले आणि लगेच आता आम्ही दोघंजणं पॅकिंगला लागलो. तर मी ना मोजून देत होते आणि मिस्टर मागून बंडलाला लबरं लावत होते. तर दोघंजणं असले तर पटकन पॅकिंग उरकती, कारण आता मिस्टर मागवा बोलले होते का पॅकिंग झाल्यावर आपल्याला गुलाबाच्या वावरात जायचं आहे. तर बघू आता वेळ भेटला तर जाऊ, नाही तर मग इथंच परत काही ऑर्डर आली तर बॉक्स खुडायला लागतं. तर बघू आता काय करायचं आहे ते. तर मिस्टर मला बोलत होते काहीतरी, आम्ही दोघांचं बोलणं चालू होतं. आणि इकडे आजी पण बसलेल्या होत्या. आजी बाबा रात्री पंढरपूरवरून आले ना, मग त्यांनी ना प्रसाद आणला होता. मग त्यांना प्रसाद कालवत होते आणि म्हणे का आता प्रसाद मी वाटून देते इकडे आमच्या छोट्या सासूच्या इथं, माझ्या जावाच्या घरी. तर आमच्या गणपत भाऊंना, जे आमच्या इथं फुलावाले येतात त्यांना सगळ्यांना प्रसाद हा वाटलाच पाहिजे. आपण जर कुठून पण यात्रेवरून प्रसाद जर आणला ना तर वाटलाच पाहिजे तो प्रसाद. तर मग त्यांना प्रसाद द्यायचा होता. तर मग त्या बसल्या होत्या कालवत आणि बोलत पण होत्या आमच्याशी आणि मिस्टर पण त्यांच्यासोबत बोलत होते अक्कासोबत की यात्रा बरी झाली का, कारण ना ते एकादशीच्या दिवशीच नेमक्या बारीला लागलं होतं, त्याच्यामुळं त्यांना थकवा आला. तर त्यांना आता त्या बोलल्या का आम्हाला त्या दिवशी जायचं, मग आम्ही पण नाही म्हणलो नाही, म्हटलं जा. मग बाबा पण बोलले का जाऊ, तर मग दोघी तिघी बाया बाबा ते सगळे सोबत गेले होते आणि एकमेकाच्या हुरपाने कसं कंटाळा पण येत नाही आणि यात्रा पण चांगली होती. तर तरी त्यांना 3 दिवस लागले, म्हणजे ते तिसऱ्या दिवशी ना संध्याकाळी घरी आले. काल तिसरा दिवस होता. तर दर्शन वगैरे त्यांची व्यवस्थित झालेले आहे आणि आता ते आल्या घरी तर आम्हाला पण बरं वाटलं होतं. भक्तीला त्यांनी झोपवलं होतं. भक्ती अंगणवाडीतून आली, जेवण वगैरे केलं, भक्तीला झोपवलं आणि आम्ही आमच्या कामाला मोकळं. आणि मग त्यांनी भक्तीला झोपून आता त्यांच्या कामाला त्या मोकळ्या. त्यांना म्हणजे तेच पालकाची भाजी काढायची थोडीशी काय असेल ते, पण त्या बोलल्या का आज काही नाही करायचं, आज फक्त आरामच करायचा. नाही तर त्यांना ना थोडी कावना भाजीच्या जुड्या काढून गावामध्ये जायला लागतं, त्यांना ते रोजची सवय आहे, रुटीन आहे ती त्यांची रोजची. तर मग बोलले का आता बाया तिकडे निंदायला आल्या तर तिथं पण थोडी पालकाची भाजी होती, ती पण काढायची. आम्हाला तर वेळ जर भेटला तर मला ती भाजी पण काढायला जायची मळ्यामध्ये. तर बघू आता जसं टाईम भेटेल तसं ॲडजस्ट करूया. तर आता इथं आम्ही पटपट बॉक्स बॅग पॅकिंग करून घेतो आणि मग मिस्टर बॉक्स भरणार आहे सगळे. का प्रसाद आणलाय तो एकत्र करू राहिले सगळ्या रेवड्यांचा, लाडू आहे, काही चिक्की आहे, तो वाटायचा आहे. का हो अक्का, कशी झाली यात्रा सांगा ना.
यात्रा मस्त झाली, चांगली झाली.
दर्शन?
मस्त. 14-15 तास बारीला उभं होतो आम्ही. दर्शन झालं आमचं.
रात्रभर त्या बारीला उभे होत्या.
रात्रभर उभं होतो आम्ही.
म्हणजे तुम्ही ज्या दिवशी गेल्या त्या दिवसापासून आरामच नाही केला तिथे गेल्यावर?
नाही ना. आराम नाही भेटला आम्हाला.
पण दर्शन झालं ना व्यवस्थित?
अरे मग देव सोपा आहे का?
हा बोला काय.
देव सोपा आहे.
हा देव सोपा नाही आपला देवपा फुलांमध्ये. तुम्ही त्या दिवशी म्हणले होते फुलांमध्ये, त्याच्यामुळे आता इथं देव पाहू राहिले मी.
नाही नाही मग
पण मग शेवट पांडुरंगाला पाहिल्यावर जरा समाधानी वाटते का हो अक्का, बरोबर का नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर आता हा प्रसाद मस्त वाटून द्या सगळ्यांना, आम्हाला पण द्या, यांना तर पहिले द्या, कामं करा.
चला, आपला टाइम होतोय. थोडा प्रसाद मला आण.
पंढरपूरचा प्रसाद घे खाऊन.
हा, घ्या.
पंढरपूरला लवकर जावं.
रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, पांडुरंग हरी.
पाया पड आता रात्री नाही पडले का?
अगं रात्री रात्री दमेल होते ते आणि त्यांना पहिले जेवणाला म्हणजे जेवण न झाल्यामुळं त्यांना भूक जास्त लागली होती, त्याच्यामुळं मग त्यांना मी त्रास नाही दिला.
आईच्या आल्या आल्या नाही पाया पडले आता. हां हां हा ना, किती लवकर किती काही त्रास दिला नाही. त्यांच्या सुनाने स्वयंपाक करून ठेवला होता असं.
अगं मग सुनाचं कर्तव्यच असतं सासू सासऱ्यांचे सेवा करणं, पूजा.
हा का? हो. तर पॅकिंग झाली होती आणि बॉक्स आवळायचा होता, तर एक बॉक्स आवळून पहिले गावात द्यायचा होता आणि दुसरा बॉक्स इथेच भरून ठेवायचा होता. तर ते बंडल आता थोडे कमी होते, तर म्हटलं चला तेवढी पॅकिंग करून घेते आणि मग लगेच दुसरा बॉक्स भरायचा, कारण एवढं झालं आम्हाला जायचं तिकडच्या मळ्यात गुलाबामध्ये कळ्या आणि वांज काढायला आणि बाया पण निंदायला, तर तिथं पण काम चालू आहे. तर आता चला तिकडच्या मळ्यात आम्ही पटकन आवरून जातो. तर घरी जिप्सूचं सगळं पॅकिंग वगैरे आवरली ना, आता आम्ही आलो गुलाबाच्या वावरात. तिकडं बाया निंदू राहिल्या लांब आहे आणि आम्ही आलो या कळ्या खुडायला. त्याने थ्रिप्स येतो झाडावर, त्याच्यामुळे या अशा कळ्या खुडून बादलीत गोळा करून राहिले मी. तर प्रत्येक झाडाच्या आता बघून बघून कळ्या खुडून घ्यायच्या. तर बघा मोठी कळी आहे पण ही खुडायचीच, छोट्या खुडायच्याच, कारण झाडावर थोडा ना थ्रिप्सचा प्रकार वाटतोय. तर असे फुलं कळ्या छोटे आणि जशा आपण समजा आपण जर अशा लवकर लवकर कळ्या खुडीत राहिलो ना तर झाडं लवकर सेट होता, म्हणजे झाडाची पत्ती स्ट्रॉंग होती आणि झाड पण स्ट्रॉंग होते. त्याच्यामुळं कळ्या ह्या झाडावर ठेवायच्याच नाही, खुडीतच राहायला लागतं. तर माझं चालू आहे आता कळ्या खुडायचं काम. पहिल्या गल्लीपासून मी स्टार्ट केलं आहे. मिस्टर पण येतील आता, ते तिकडं बायांशी बोलतंय, निंदू राहिला बाया ना त्याच्यामुळं. तर बघा ही कळी बघ केवढी, ही पण खुडून घ्यायची. ही बघ किती टम्मन कळी, ही जर ठेवली तर याचा तुकडा होईल, पण आपल्याला ते कळी नाही गरजेची, आपल्याला झाड गरजेचं आहे. त्याच्यामुळं स्ट्रॉंग झाडासाठी आपल्याला कळ्या ह्या खुडायलाच लागणार आहे. तर ह्या कळ्या खुडायच्या. त्याच्यानंतर तुम्हाला मी वांज दाखवते. वांजमध्ये डोळ भरते तेव्हा गुलाबाची हुंडी तयार होते. ही बघा काटाळी वांज आहे, ही पण आपल्याला काढायची. ही बुडात राहते, तर बुडात असल्यामुळे थोडी ती मोडायची आहे ना बा, अशी निघते ही काटाळी वांज. तर ही पण आपल्याला काढायची आहे. लहान झाड असतानाच ही वांज निघत असते. खूप मोठ्या कळ्या झालेल्या आहे, कारण तिकडे जिप्सो पण बघायला लागतो, त्यामुळं कळ्यांकडं पण लक्ष नाही गेलं. आणि बादलीत साचवले आता भरपूर कळ्या. जेवढ्या आपण कळ्या झाडांच्या काढू ना मस्त झाड होतं त्याने. बघा याला बघा 4-5 ठिकाणी फुटले, मस्त सेट होऊ राहिले झाडं चांगले.
छोट्या बी काढायच्या का?
हा, इकडं थ्रिपचा अटॅक जास्त आहे ना.
नाही, पण एकदम अशा कवळ्या कवळ्या.
लय कावळ्याने लाल दिसते ना, हिरवी दिसते ना, तीच काढायची, कारण कळीमध्ये थ्रिप्स जास्त लपतो. हे बाई, इकडं झाडं पाय किती चांगली, हे झाडं पाय किती भारी, मोठं झाड आहे. जे इथं पाहिजे दाखवले बाई, हे झाड पाय किती मोठं आणि
तर मिस्टर आणि मी मग लागलो आम्ही आमच्या कामाला आणि मिस्टर पण आता कळ्या तोडायला लागले होते. त्यांना बायांकडे पण तिकडे लक्ष द्यायला लागतं, कारण सगळेच कामं महत्त्वाचे राहतात. आणि ते सांगत होते की कशा प्रकारच्या कळ्या खोड, कशा नाही, कारण की ना कधी कधी माझ्याकडून छोट्याशा लाल कळ्या पण यायच्या ना, तर त्या नव्हत्या काढायच्या. जे कवळे शूट होते ते फक्त जे स्ट्रॉंग झालेल्या कळ्या आहे ना, टम्मन ज्या मोठ्या कळ्या त्या काढायच्या आणि थोडीशी छोटी कळी, म्हणजे एकदम नॉर्मल पण नाही, थोडीशी मीडियम. तर अशा प्रकारे आमचं काम चालू होतं. आणि आम्ही वांज पण थोडी काढून घेत होतो. ती वांज काय फुटतच राहते कायम, पण मग ती काढायलाच लागते. पक्की होण्याआधी काढून घेतली ना मग काही टेन्शन राहत नाही. आणि जेवढ्या आता आपण कळ्या मारू राहिलो ना झाडाच्या, तेवढं झाड बघा मस्त सेट होऊन जाईल. आणि याला सकाळी पावडर पण मारली आहे, थ्रिप्स आला आहे ना, तर थ्रिप्सचा हात पण मारला आहे पावडरीचा. तर सकाळी गणपत भाऊनी आणि मिस्टरने पावडर मारली, म्हणून मग मी इकडे जिप्स खोडला होता घराच्या पल्यावसकडं. तर कामं मग असे करायलाच लागते, इकडं झाले का तिकडं, तिकडं झाले का तिकडं. आणि गुलाब म्हणलं का भरपूर कामं राहता, गुलाबामध्ये कामाची कमतरता अजिबात नाही. आणि इकडं मी छोटंसं दबडं घेतलं होतं, मी त्याच्यामध्ये कळ्या खुडू राहिले, कारण ती बादली जी होती ना ती लई मोठी होती, ती मिस्टरांना दिली मी कळ्या खुडायसाठी. आणि ही दबडं मी घेतलं. आता आम्ही सगळ्या कळ्या खुडून घेतो पटपट आणि मग त्या लांब फेकायच्या, म्हणजे थ्रिप्स आपल्या वावरापर्यंत राहत नाही. पाऊस आलाय, मी लपले या नेट खाली, पण त्या बा ते पावसातच काम करू राहिले तिकडं. म्हणलं अहो इकडे या, पाऊस आलाय, तर आले नाही. ओ थोड्या थांबा ना, पाऊस उघडू द्या ना. ते म्हणते एवढा पाऊस आला का, पण मग वल्ल राहिलं बघा, पाऊस चालू आहे. तो व्हिडिओ तेवढा दिसणार नाही, पण पाऊस चालू आहे. थोडा उघडू द्या, थांबा थोडा घडी बघ. आणि ना बोलता बोलता बघा खरंच पाऊस आला आणि जोराचा पाऊस येऊ राहिला. तर मी राहिली नेट खाली उभी, पण ते काय ऐकत नव्हते. ते तिथं पावसामध्येच उभे होते, म्हणजे काम करत होते. आणि बाया पण जागजागी लपल्या होत्या तिकडं. बघा बाया पण चालल्या आता. आम्ही ना तिथं कागदाची सावली केली आहे आणि त्याला पावसाचा आडोसा पण केला, तर बाया तिकडे चालले होते बसायला. आता मी इथं होते उभी इथं नेट खाली एका ठिकाणी, पण कसं थोडं मग जास्त पाऊस आला मग ते गार पण होऊन जातं आणि त्याच्यामुळं मी म्हटलं नाही, माझी गल्ली लावली, मी आता इथं उभी राहून घेते. मिस्टर काय ऐकत नव्हते, मिस्टर तिकडं चालूच होतं काम करायचं. आणि इथं आता बाया पण परत गल्ल्या घेतल्या होत्या. आता थोडा पाऊस उघडला होता, मग परत आता बाया घ्यायला लागल्या गल्ल्या. आणि ना काँग्रेसच खूप दाट झाल्या आमच्या गुलाबामध्ये, तर ते काँग्रेसच्या गल्ल्या बघा किती दाट ही आजी काढून राहिल्या काँग्रेस. तर त्यांचं पण निंदायचं काम व्यवस्थित चालू आहे इथं.
तर ना आमच्यात एका खंडाच्या कळ्या मारून झाल्या, पण मिस्टर बोलले की आता पहिले मला इथं नेट फिट करायचं आहे. सगळीकडे नेट फिट केलेलं आहे आम्ही, पण मग थोडंसं राहिलं होतं ना ती जागा, ती फिट केली आणि थोडासा असा दरवाजा ठेवला जायला यायला, जेणेकरून म्हणजे गुलाबाला काही त्रास म्हणजे काही रोग वगैरे काही येत नाही त्याच्यावर, व्यवस्थित सेफमध्ये गुलाब राहतो. तर अशा प्रकारे आम्ही ते आता नेट लावून घेतलं आहे पूर्ण वावराला. तर एवढंच राहिलं होतं थोडंसं, तर मिस्टर आता इथं लावून राहिले आणि त्याच्यानंतर आता आम्हाला जायचं आहे घरी, कारण 6 वाजले होते आणि अवधूतचा पण फोन आला होता आणि आजीला त्यांना पण कीर्तनाला जायचं आहे, त्याच्यामुळे मग मला घरी लवकर जायचं आहे, कारण स्वयंपाक पाणी पण करायला उशीर होऊन जातो आणि भक्ती पण घरी माझी वाट बघत होती. तर अशा प्रकारे बघा आम्ही आता इथं नेट लावलेलं आहे आणि मिस्टर पूर्ण ते आपलं जे असतं ना नायलन आणि दामन त्याने असं शिवून घेऊ राहिले, जेणेकरून फिट राहतं. आणि चला 6 वाजले, आम्ही चाललो आहे घरी. बाया निंदू राहिल्या, त्यांना बी सुट्टी घ्यायची आता 5 मिनिटात. तर त्यांना उपतं दिले, त्याच्यामुळे ते त्यांच्या मताने सुट्टी घेणार आहे. आम्ही इकडे गाडी लावली कारण गेट बंद राहतं मळ्याचं तिकडं. आणि ते नेट जे दिसतं ते आपला गुलाब. तर आता आम्ही निघतो घरी आणि नेट शिवलं, भरपूर कामं झालेले. तर चला आता व्हिडिओ खूप मोठी होईल, तर इथंच व्हिडिओची मी एंड करते. मी परत तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटेल, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.